नमस्कार, मी गिरीश निकम, Saam न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला आज काही महत्त्वाच्या राजकीय बातम्यांचा आपण वेध घेणार आहोत. नीलम गोऱ्हेंनी उद्धव ठाकरेंवर खळबळजनक आरोप केल्यानंतर आता राज्यातलं राजकारण तापलंय. मात्र याच नीलम गोऱ्हेंवर टीका करताना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांची जीभ घसरली आहे. नीलम गोऱ्हे या विश्वासघातकी असल्याचा आरोप राऊतांनी केलाय. तसंच लक्षवेधी घ्यायला आणि पुण्यातल्या उमेदवारीसाठी किती पैसे घेतले असा सवाल देखील राऊतांनी गोऱ्हेंना केलाय. तर राऊतांची बुद्धी भ्रष्ट झाल्याची टीका खासदार नरेश म्हस्केंनी केली.
निर्लज्ज बाई आहे, निर्लज्ज, नमक हराम. तुमची लायकी नसताना चार वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं? माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार, तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केलं नाही. मी परत सांगतो, अशा घाणेरड्या लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही. कसला हक्कभंग? खरं म्हणजे महाराष्ट्राने या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे. विश्वासघातकी बाई.
संजय राऊत या माणसाची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. नारायण राणे साहेब यावेळी म्हणाले की तिकडे फक्त इन्कमिंग आहे, आउटगोईंग नाही आहे. नीलम गोऱ्हे मॅडम बोलल्या काय, केवळ आता आपली बाजू एक चुकीच्या पद्धतीने समोर येते आणि त्याकरता अशा पद्धतीचे आरोप करणं, अशा पद्धतीची महिलांविषयी भाषा वापरणं ही संजय राऊत यांना शोभत नाही, म्हणून अशा पद्धतीचे ते आरोप करतात. त्यांना भर रस्त्यात जोड्याने हाणलं पाहिजे.
लोकांची संधी त्यांनी हिरावून घेतली. मातोश्रीवर सातत्याने पडीक राहून निष्ठावंत लोकांच्या बद्दलची मतं कलुषित करणे एवढेच प्रमुख काम त्यांनी चोखपणे बजावले. ज्या नीलम गोऱ्हेंना पक्षाने चार वेळा आमदारकी दिली त्या नीलम गोऱ्हेंनी शहरातला एक नगरसेवक सोडा, त्या राहतात त्या भागात मॉडेल कॉलनीमध्ये साधी शिवसेनेची शाखा सुद्धा उभी केली नाही. त्या नीलम गोऱ्हे ज्यांनी पक्षाच्या संघटनेसाठी म्हणून कुठलंही काम केलं नाही, उलट पक्ष संघटनेमध्ये लोकांचे प्रवेश कसे थांबवता येतील, लोकांना कसं बाजूला ठेवता येईल, शिवसैनिकांशी कायम हिडीस फिडीस व्यवहार करणे. मी स्वतः नीलम गोऱ्हेंकडे दोन हजार सतराला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाच्या वेळेला शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याच्या संदर्भात विनंती केली होती, पण नीलम गोऱ्हेंनी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत माझा पक्षप्रवेश होऊ दिला नाही.
अक्षरशः नीलम गोऱ्हेंना न सांगता गुपचूप, म्हणजे पक्षप्रवेश होऊ नये होईपर्यंत नीलम गोऱ्हेंच्या कानावर पडू नये याची काळजी अनेक नेत्यांनी घेतली आणि सन्माननीय सचिन भाऊ अहिर यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश होऊ शकला. हे उदाहरण यासाठी की नीलम गोऱ्हे कधीही कुणालाही पक्षात येऊ देत नाहीत, वाढू देत नाहीत. पक्षात कुणाला प्रवेश द्यायचा, कुणाला नेमणूक द्यायची, कुणाला जबाबदारी द्यायची, कुणाला पद द्यायची, हे सगळं काम नीलम गोऱ्हे बघायच्या. आता जर त्यांचं असं म्हणणं असेल की त्यांनी दोन मर्सिडीज दिल्या वगैरे त्याच्या सांगत आहेत, तर माझा साधा प्रश्न आहे, हडपसर भागामध्ये पीएमटी ने डिस्पेन्सरीची प्रॅक्टिस करण्यासाठी जाये करणाऱ्या नीलम गोऱ्हे यांनी पहिली आमदारकी घेण्यासाठी दोन मर्सिडीज कुठून आणल्या? ते का सांगावं लागेल त्यांनी आम्हाला की जर त्यांना आम्ही आमदारकी दिली आणि पद देण्यासाठी जर मर्सिडीज असतील तर नीलम गोऱ्हेंनी सुद्धा मर्सिडीज दिल्या असतील कदाचित. मग नीलम गोऱ्हेंनी मर्सिडीज कुठून आणल्या? कारण त्या तर पीएमटी ने ये जा करायच्या. नीलम गोऱ्हेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची दोन अडीचशे कोटीची प्रॉपर्टी वाढली? नीलम गोऱ्हेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता, भारतातली आणि भारताच्या बाहेरची, लंडन वगैरे कुठलीही. मला अजिबात कुठल्याही इतर लोकांना याच्यात ओढायची इच्छा नाहीये, परंतु साहित्य संमेलनामध्ये साहित्यिकांना बोलावलं जातं इथपर्यंत ठीक आहे. साहित्य संमेलनामध्ये ज्या व्यक्तीला बोलावलं जातं त्याचं एखादा कविता संग्रह, एखादा वैचारिक संग्रह, समीक्षा ग्रंथ, एखादा काही कादंबरी, कथा, गेला बाजार, चारोळी संग्रह तरी प्रकाशित असावा. नीलम गोऱ्हेंना कोणत्या निकषाने साहित्य मंडळाने आणलं होतं? साहित्य मंडळाची कोणती अगतिकता, अपरिहार्यता होती हेही स्पष्ट झालं पाहिजे. नीलम गोऱ्हेंचं मी समजू शकते, कारण स्वतःला प्रमाणित करून घेण्याची नामी संधी त्या प्रत्येक वेळेला शोधत असतात, त्यामुळे त्यांचं मी समजूच शकते. पण साहित्य मंडळाने कसं काय त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हिटेशन दिलं होतं आणि तिथे जाऊन त्या मंचाचा वापर ज्या पक्षावर चिखलफेक करण्यासाठी त्यांनी केला त्याच पक्षाने त्यांना चार वेळा आमदारकी दिली आहे. हा पक्ष प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अपार मेहनतीतून उभा राहिलेला पक्ष आहे. या पक्षाने महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र असं असताना या पक्षावर आणि पक्षप्रमुखांवर चिखलफेक करण्याचा नीलम गोऱ्हेंचा प्रयत्न अतिशय केविलवाणा आहे.
नीलम गोऱ्हेंना एखादी राज्यसभा किंवा मंत्रीपद पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्यांनी ते खुशाल पाडून घ्यावं. त्यासाठी त्यांना सत्ताधाऱ्यांचं लांगुल चालन करायचं असेल तर ते सुद्धा त्यांनी करावं. परंतु ते लांगुल चालन करताना प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी अत्यंत उदात्त परंपरा जोपासली आहे आणि छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न जो शिवसेनेकडून झाला आहे, मग त्या कल्पनाताई नरहिरे असतील, खासदार चंद्रकांत खैरे असतील किंवा तुमच्या समोर उभी राहून बोलणारी sushma andhare असेल, या सगळ्या परंपरेच्या मुळावर घाव घालण्याचा त्यांचा प्रयत्न अश्लाघ्य आहे. त्यांनी पक्षाची आणि पक्षप्रमुखांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. सबब मी पक्षाची प्रवक्ता म्हणून, या महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून नीलम गोऱ्हे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे.
किती रुपयांचा दावा असणार आहे आणि कधी करणार आहे?
किती किती हा किती अमाऊंट असणार आहे हा?
बघा, नीलम गोऱ्हेंसारख्या अत्यंत गडगंज श्रीमंत असणाऱ्या लोकांना पैशाची ददात नाही. एका पदाला दोन मर्सिडीज म्हणजे आतापर्यंत त्यांनी दहा पदं भोगलेली आहेत, म्हणजे जवळपास त्यांनी अठरा ते वीस मर्सिडीजचा खर्च केला आहे. आता अठरा ते वीस मर्सिडीजचा जर खर्च त्यांनी केला असेल तर पैसा चिकार आहे त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांनी जी भाषा वापरली आहे, जे शब्द वापरले, त्याचं कॅल्क्युलेशन माझी लीगल टीम करत आहे. माझ्या लीगल टीमकडून त्याचं ड्राफ्टिंग सुरू आहे. संध्याकाळपर्यंत त्याचं सगळं फायनल ड्राफ्टिंग होईल आणि हा सूट नेमका किती किमतीचा असेल हे सुद्धा आपल्या समोर मी स्पष्ट करेन.
दुसरीकडे शरद पवार किंवा त्यांचा पक्ष आहे तो या बाबतीत कुठेही प्रतिक्रिया देत नाहीये. संजय राऊत म्हणाले की शरद पवार या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते, खरं तर त्यांची सुद्धा जबाबदारी आहे यावरती बोलणं, पण अजून कोणतीही प्रतिक्रिया आहे ती आलेली नाही.
नाही, मला अपेक्षा नाहीये की कोणी प्रतिक्रिया द्यावी किंवा न द्यावी. जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभार संपला. त्यामुळे राष्ट्रवादी काय बोलेल, काँग्रेस काय बोलेल याची वाट बघणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. मला असं वाटतं की आमची लढाई लढायला आम्ही सक्षम आहोत. ज्यांना त्यांच्यासोबत मंच शेअर करायचे त्यांनी शेअर करावेत, ज्यांना त्यांचा पाहुणचार, स्तुती सुमन जे करायचे ते त्यांनी करावं. आम्हाला त्याच्यावरही काहीच आक्षेप नाही, बोलायचं नाहीये. आमची लढाई लढण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, सक्षम आहोत. त्यामुळे कोण काय बोलतंय किंवा बोलत नाही हा मुद्दा माझ्यासाठी महत्त्वाचा नाही. शिवसेनेमध्ये भास्करदादा जाधव असतील, नितीन बानगुडे असतील, अंबादास दानवे असतील, sushma andhare असतील, खमकी लोक आहेत आणि आम्ही पुरेसे आहोत.
पण ताई, इंटर पार्टी डिलिंग वरती कायम बोललं जातं, म्हणजे आता त्या मर्सिडीज बद्दल बोलले, आधी एकनाथ शिंदे म्हटले की मातोश्रीवर कसे खोके पोहोचवले होती, याबद्दल त्यांनी स्पष्ट केलं होतं.
नाही, मग याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या लोकांचे हात भ्रष्टाचाराने माखलेले आहेत. उलट माझं असं म्हणणं आहे की जर असे व्यवहार होत असतील, कारण मला तर पक्षात येऊन दोन अडीच वर्ष झाली, त्या पंचवीस तीस वर्ष पक्षात होत्या आणि त्या असतानाचा काळ त्या सांगत आहेत, जर त्या असतानाच्या काळात असं काही घडत असेल तर निश्चितपणे त्याच्या लाभार्थी त्या स्वतः असतील. कारण त्यांनी काल म्हटलं की कलेक्शनचं काम एकनाथ शिंदेंवर होतं, त्यामुळे एकनाथ शिंदेला आणि नीलम गोऱ्हे या दोघांनाच माहिती असेल की नेमकं किती कलेक्शन झालंय आणि किती नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेकडे कलेक्शन होतं असं जेव्हा नीलम गोऱ्हेंनी काल सांगितलेलं आहे, तर एकनाथ शिंदेची सुद्धा आता ही जबाबदारी आहे की नीलम गोऱ्हेंनी सांगितलेलं कलेक्शन किती त्यांच्याकडे आहे, काय काय आहे, त्याची टिप्पणी त्यांनी जाहीर केली पाहिजेत.
त्या असं म्हणाल्या की ही- ही सगळी घटना जी आहे माझ्या बाबतीमध्ये घडलेली नाही, मात्र मला त्या घटनेचा अनुभव आला किंवा इतरांकडून मी ते ऐकलेलं आहे.
नाही, इतरांकडून ऐकून कसं काय तुम्ही बोलू शकता? इतरांनी जर शेण खाल्ल्याची बातमी दिली तर शेण खाल्ल्याच्या बातमीवर त्या शिक्कामोर्तब करणार आहेत का? नीलम गोऱ्हे म्हणजे कुणी गल्लीतली लल्लू पंजू बाई नाहीये. नीलम गोऱ्हे पक्षाने ज्यांना चार वेळाची आमदारकी दिली आणि ज्यांना विधान परिषदेच्या सभापती पदापर्यंत पोहोचवलं, अशा एका महिलेकडून आलेलं वक्तव्य आहे. त्यामुळे त्यांचं वक्तव्य इतकं बेसलेस आणि इतकं बेताल असू शकत नाही. त्यांनी त्यांचं म्हणणं सिद्ध करावं लागेल, ते कोर्टात सिद्ध करावं लागेल, अन्यथा नाक घासून माफी मागावी लागेल.
संजय राऊतांनी आज जी भाषा वापरली की त्या निर्लज्ज बाई आहेत किंवा नमक हराम आहेत, संजय राऊत असं म्हणाले की मी त्या पदावरती बोललो नाही, व्यक्तीवरती बोललो. अ, एखाद्या महिलेविषयी अशा पद्धतीने शब्द वापरणं, एक महिला म्हणून एक महि-, एक, एक
एक लक्षात घ्या, ऐका ऐका, हे असले व्हिक्टीम कार्ड खेळणं बंद करा आणि ह्या सुसंस्कृत भाषा बी बंद करा. त्या मारकडवाडीमध्ये गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतला जेव्हा पाठवलं आणि पवार साहेबांच्या आजारावर आणि त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत गलिच्छ भाषेत टिप्पण्या झाल्या, त्यावेळेला फिदी फिदी हसणारे हेच भाजपाई होते ना. त्यावेळेला सुसंस्कृतता आठवली नाही यांना. सुप्रिया सुळे यांच्याबद्दल भिकारचोट शब्द वापरणाऱ्या अब्दुल सत्ताराला मंत्रिपद देताना तेव्हा सुसंस्कृतता आठवली नाही. पूजा चव्हाणच्या बलात्काराचा आरोप असणाऱ्या संजय राठोडला मंत्रिपद देताना सुसंस्कृतपणा आठवला नाही. सुषमा अंधारेबद्दल अत्यंत गलिच्छ भाषेत बोलणारा वाचाळ शिवराळ संजय शिरसाट, त्यावेळेला तुम्हाला सुसंस्कृतपणा आठवला नाही. बात निकलेगी तो दूर तलक जाएगी. नीलम गोऱ्हे आमचं देणं लागतात. कर्तृत्व नसताना अनेक लोकांची संधी अडवून नीलम गोऱ्हेंनी अनेक पदं उपभोगली. मला अशी वेळ त्यांनी आणू नये की मी पत्रकार परिषद घेऊन भारिप बहुजन महासंघापासून, I repeat once again, Bharip Bahujan महासंघामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सहकारी म्हणून काम करत होत्या तेव्हापासून ते आतापर्यंत त्यांनी काय काय केलं, काय काय नाही केलं, या सगळ्या गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील आणि त्याची साक्ष देणारे असंख्य लोक आहेत. प्राध्यापक महेंद्र कांबळे असतील, जयदेव गायकवाड असतील, उषा दराडे असतील किंवा कितीतरी चळवळीतले लोक आहेत. अगदी आमदार पाशा पटेलांचा काल फोन आला हो. पाशा पटेलांनी म्हणा, ह्याला इतकं दिल्यावर कसं काय बाईंनी इतकं बेताल वक्तव्य करावं. म्हणजे कुणालाही हे वक्तव्य पटलेलं नाही, चळवळीतले अनेक लोक. त्यामुळे नीलम गोऱ्हेंनी बोलताना इथून पुढे थोडासा आपल्या वयाचा, पदाचा आब राखावा, आम्हाला नाहीतर त्याचा विसर पडेल.
माफीनामा मागताय का तुम्ही?
त्यांनी माफी जरी मागितली, नीलम गोऱ्हेंनी नाक घासून जरी माफी मागितली तरी आमचा लढा लढा असेल. हा आता लीगल टीम सकाळपासून या सगळ्या गोष्टींवरती काम करत आहे आणि लीगल टीमचं फायनल ड्राफ्टिंग माझ्या हातात चार ते पाच वाजेपर्यंत येईल, तेव्हा मी अजून माहिती माझ्या अधिकृत अकाउंटवरून ही सगळी आपल्यापर्यंत पोहोचवेन.
नरेश म्हस्के असं म्हणाले की संजय राऊतांची मुलाखत साहित्य संमेलनामध्ये झाली नाही तेव्हा शरद पवारांनी एकनाथ शिंदेचं कौतुक केलं म्हणून संजय राऊतांचा तिळपापड झालाय आणि त्यावरूनच त्यांनी आजची जी नीलम गोऱ्हेंवरती केलेली टीका आहे ती दिसून येतं की संजय राऊतांना राग आलेला आहे.
<laughs> छोट्या मोठ्या उंदरांवर मी व्यक्त होऊ नये. पुढे नीलम गोऱ्हे हमारी पार्टी की चार बार एम एल सी रह चुकी है. Neelam Gorhe Student Federation of India, बाद में भारिप बहुजन महासंघ, उसके पश्चात राष्ट्रवादी कांग्रेस और फिर shiv sena में आई थी. नीलम गोऱ्हे और ईमानदारी, यह दोनों शब्द इकट्ठे अच्छे नहीं लगते हैं. नीलम गोऱ्हे ने हर एक पार्टी के साथ अपनी जिस तरह से अपने बर्ताव का सबूत दिया है, उससे हमें उनसे कोई ज्यादा उम्मीद नहीं है. किंतु जिस पार्टी के चार बार सदस्यता लेने के बावजूद अगर आज उनको ऐसे लगता है कि वह भारतीय जनता पार्टी की ओर से या और किसी की ओर से राज्यसभा की सदस्य या मंत्री बन सकती है, वो बने. हमारी.
sushma andhare नीलम गोऱ्हेंवर घणाघाती टीका केली आणि मर्सिडीज प्रकरणावरून नाक घासून माफी मागावी आणि अब्रू नुकसानीचा दावा आम्ही दाखल करणार अशी देखील अंधारेंनी माहिती दिलेली आहे. पुढच्या बातमीकडे. दुसरीकडे विधान परिषदेमधील विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी देखील नीलम गोऱ्हेंवर टीका केलेली आहे.
पदं मिळाले मिळाले त्यांच्या नशिबाने त्यांना मिळाले असतील. खरं तर काही लोकांवर अन्याय करून मिळालेले असतील, परंतु हे मिळाल्यानंतर अशा पद्धतीने आपला पक्ष आपला पक्ष माते समान असतो, त्याच्यावर अशी चिखलफेक करणं ठीक आहे ना. तुम्ही बाप बदलला असेल बदला, काही प्रॉब्लेम नाही, पण आईवर का दगडफेक, आईवर का चिखलफेक करता?
बाळासाहेबांची तरी इमान राखा अशा शब्दामध्ये आमदार अंबादास दानवे यांनी नीलम गोऱ्हेंवर टीका केलेली आहे. शिवसेनेच्या उपनेत्या ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी देखील काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हेंवर घणाघाती टीका केलेली आहे. नीलम गोऱ्हेंविरोधात आम्ही अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार, नाक घासून नीलम गोऱ्हेंनी माफी मागावी अशी देखील मागणी अंधारेंनी केलेली आहे. दुसरीकडे अंबादास दानवेंनी देखील नीलम गोऱ्हेंवर जळजळ टीका केलेली आहे. विधानसभेच्या उमेदवारीसाठी नीलम गोऱ्हे यांनी माझ्याकडून पैसे घेतले पण मला उमेदवारी दिली नाही अशी खंत नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांनी बोलून दाखवली.
माझी पार्श्वभूमी सगळी सांगितली आणि ताईंना माहिती पण होती, कारण मी त्रेचाळीस वर्षापासून पक्षामध्ये काम करतोय. तर त्यावेळेस ताईंना सगळं सांगितल्यानंतर ताईंनी सांगितलं तिकिटाचं करता इतके इतके पैसे मला द्यावा लागेल. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी पैशाची मागणी केली त्यांच्याकडे, आज देते उद्या देते असं करत गेले. मी, संदेश फुले आणि राजेंद्र सिंह आम्ही तिघही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांनी काही अमाऊंट दिली आणि काही अमाऊंट मला त्यातली कमी दिली. नाही, पैसे दिले मी तिला, किती दिले ते त्यांनाही माहिती आणि मलाही माहिती.
पुढची बातमी आता मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या इशाऱ्याची. राज्याच्या मंत्रिमंडळासंदर्भात ही मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळाला थेट दमच भरलाय. मस्ती कराल तर घरी जाल असा इशारा फडणवीसांनी दिल्याचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलंय. मंत्र्यांचे वैयक्तिक सचिव आणि ओएसडी सुद्धा फडणवीस ठरवतात असं देखील कोकाटे यांनी म्हटलंय.
निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला, आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जा. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे पी एस आणि ओ एस डी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काय राहिलं नाही, त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल, पण आपणही नीट काम करा. म्हणजे सांगड जर आपली या ठिकाणी चांगली बसली सरकारची.